कोणताही पाढा तयार करण्यासाठी बे ते 10 पाढे पाठ असणे आवश्यक आहे. त्यावरून आपण कुठलाही पाढा तयार करू शकतो. तर कसा ते आपण पाहूया. पहिल्यांदा आपण 24चा पाढा पाहूया. 24च्या पाढ्यामध्ये संख्या आहेत 2 आणि 4. 2 आणि 4चे पाढे लिहून घेऊयात. पहिल्यांदा 2चा पाढा लिहिला, मग 4चा पाढा लिहिला. त्यानंतर त्या संख्या 2 4 24, 4 8 48. नंतर या पाढ्यातली संख्या आणि या पाढ्यातली दशकाची संख्या यांची बेरीज 7 आणि ही संख्या जशीच्या तशी. या पाढ्यातली संख्या 8 आणि या पाढ्यातली दशकाची संख्या 1 मिळून 9 आणि ही संख्या जशीच्या तशी. या पाढ्यातली संख्या 10 आणि या पाढ्यातली दशकातली संख्या 2 यांची बेरीज 12 आणि हा 0 पुढे तसाच. 12 आणि 2 14, 4 तसाच, 14 आणि 2.